जातीच्या तंट्यामधली काय परिस्थिती आज आम्ही पाहतोय. संविधान जे आपण लढून मिळवलं, स्वातंत्र्याच्या लढाईमध्ये भगतसिंगांचं नाव घेत आपण घोषणा दिल्या, अनेक क्रांतिकारकांनी आहुती दिली आणि त्याचा परिणाम म्हणून आपल्याला स्वातंत्र्य मिळालं. त्यापूर्वीची परिस्थिती दादा वाईट होती. आपला गाव खेड्यातला दलित, आपले गाव खेड्यातले आदिवासी, आपल्या ह्या महिला माणूस म्हणून सुद्धा त्यांना जे मूलभूत अधिकार आहे ते आज द्यायला कुणी तयार नव्हतं. राजा का बेटा राजा होत होता आणि आपण मरमर गावात, खेड्यात आणि शहरांमध्ये मरत होतो. या संविधानानं आपल्याला अधिकार दिले, पण जे लोक आपण निवडून दिले त्यांना हे अधिकार देखवत नाहीये, त्यांना हे अधिकार परत एकदा काढून घ्यायचे आहेत. आणि म्हणून संविधानाला नख लावण्याचं पाप भारतीय जनता पक्ष, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, विश्व हिंदू परिषद आणि या बाकी ज्या संघटना आहेत या संघटनांचं याबाबत कारस्थान सुरू आहे. आम्ही संविधानाची, अधिकारांची ज्यावेळी गोष्ट करतो त्यावेळी बरोबर या सगळ्या प्रश्नांना बगल देण्यासाठी हिंदू मुस्लिमची बात होते, जाती जातीतल्या संघर्षाची बात होते आणि संविधानाचा मुद्दा अलगद मागे टाकला जातो. याच मराठवाड्यामध्ये आम्ही पाहिलं, याच मराठवाड्यामध्ये की संविधानाची प्रत जी पुतळा आहे त्याची विटंबना झाली. त्या लढ्यामध्ये ज्यावेळी सोमनाथ सूर्यवंशी सारखा कार्यकर्ता उतरला त्यावेळी पोलीस कोठडीमध्ये अत्यंत वाईटरित्या त्याला एक प्रकारे मारून टाकण्यात आलं. हे आज संविधानाच्या लढाईमध्ये या मराठवाड्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये आम्ही पाहतोय. कायदा सुव्यवस्थेची काय परिस्थिती या देशामध्ये आहे, या राज्यामध्ये आहे. आपल्याला संतोष देशमुख याला विसरून चालणार नाही. किती क्रूररित्या त्याला मारलं गेलं. गावागावात तरुण, गावागावामध्ये बेरोजगार हे प्रश्न विचारतील त्यांना दाबून टाकण्यासाठी, मुद्दे डायव्हर्ट करण्यासाठी स्वतःची दहशत तयार करणारे कुटुंब महाराष्ट्रात अस्तित्वात आलेले आहेत. अत्यंत वाईटरित्या गुंडांना पाठवून संतोष देशमुखला अत्यंत क्रूरपणाने मारून टाकलेलं आपण पाहिलंय. याच बीडमध्ये मी चुकत नसेल तर डॉक्टर संपदा मुंडे जो मुद्दा तुम्ही उचलला, काय प्रकरण आपण पाहिलं? महिला सुरक्षित नाही, युवक सुरक्षित नाही, कायदा सुव्यवस्थेचे 3-13 वाजलेले आहेत. आणि एक कायदा सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी कुणाची आहे? कुणाची आहे? राज्याचे मुख्यमंत्री देवाभाऊ देवेंद्र फडणवीस. मात्र गावागावातले तरुण आज अस्वस्थ आहे, महिला अस्वस्थ आहे, आदिवासी अस्वस्थ आहे, युवक अस्वस्थ आहे, दलित अस्वस्थ आहे, कायदा सुव्यवस्था कुठेही राहिलेला नाही. तिसऱ्या बाजूला काय चाललंय, काय चाललंय या देशामध्ये? हा दोन मुद्दे सांगून मी संपवणार, पण स्पर्श केला पाहिजे की आपली जी भाषा आहे, मराठी भाषा आहे जिच्यावर आपण जीवापाड प्रेम करतो. आम्ही कोणत्या भाषेचा द्वेष करत नाही. हिंदी असेल, इंग्लिश असेल, कन्नड असेल, सगळ्या भाषा शिकल्या पाहिजेत, आपलं ते मत आहे. परंतु कावा काय चाललाय बघा, यांना या महाराष्ट्राचा मागासलेपणा जो आहे तो वाढवत नाहीत. आपल्याला बिहार आणि उत्तर प्रदेशच्या तुलनेत नेऊन बसवायचा आहे. आपल्याला इथे जे काही राज्य आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्य आहे, त्याची अधोगती करत त्यांना उत्तर प्रदेश आणि बिहारमध्ये जसा मागासलेपणा आहे तो इथे आणायचा आहे. आणि म्हणून कावेबाज पद्धतीने आपली बोली, आपली मराठी ही आपल्याकडून काढून घेण्याचं कारस्थान या महाराष्ट्रामध्ये याच देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वाखाली शिस्ताना आपण पाहतोय. आपण सगळे लढलो आणि ज्यावेळी या कारस्थानाचा भाग म्हणून त्यांनी हिंदी सक्तीची करण्याचा प्रयत्न केला, आपण त्याला प्राणपणाने टक्कर दिली. मला अभिमान आहे की हे महाराष्ट्रभरातून आलेले जे DYFI चे नेते आहेत, कार्यकर्ते आहेत, त्या मराठी भाषेच्या स्वाभिमानी आंदोलनामध्ये आपण उभे राहिलो. हिंदीचा द्वेष नाही, पण मराठी टिकली पाहिजे याच्यात सुद्धा तडजोड नाही. ही भूमिका या आपण सगळ्यांनी इथली संस्कृती, इथली भाषा आणि इथला सगळा परिसर वाचवण्यासाठी घेतली. भावांनो, हे सगळं काही लोकांना देखवत नाही, आपण लढतो हे देखवत नाही. आणि म्हणून आपल्या मुसक्या आवळण्याचं काम हे सरकार करू पाहत आहे. काय कायदा आणला परवा परवा यांनी, काय कायदा आणला अजय? हे म्हणाले जनसुरक्षा कायदा. जनसुरक्षा कायदा काय जनाची सुरक्षा करणार? तर ते म्हणाले अतिवृष्टीत नुकसान झालं त्यांच्यासाठी लढलो, ती जनसुरक्षा नाही. उसाला भाव मिळत नाही त्याच्यासाठी लढलो, ती जनसुरक्षा नाही. तरुणांना रोजगार मिळत नाही त्यांच्यासाठी मोडलो, ती जनसुरक्षा नाही. यांची जनसुरक्षा काय आहे? कायदाच केला दीपकराव. ते म्हणाले यापुढे सरकारच्या विरोधामध्ये जो जो लढेल, मग तो रोजगारासाठी लढू देत, तो भाषेसाठी लढू देत, तो शिक्षणासाठी लढू देत, तो शेती प्रश्नावर लढू देत, सरकारच्या विरोधात जे जे लढतील त्यांचं कृत्य बेकायदेशीर कृत्य, आणि ज्यांचं कृत्य बेकायदेशीर त्या संघटना बेकायदेशीर संघटना. कायदा केला, लोकशाही गाडून टाकणारा कायदा. आपण लढलो. जे DYFI तरुण आले त्यांच्या पुढे जशी रोजगाराची लढाई आहे, तशीच त्यांच्या पुढे संविधान वाचवण्याची सुद्धा लढाई आहे. आज जे तरुण आले त्यांच्या पुढे जशी संविधान वाचवण्याची लढाई आहे, तशीच लोकशाही वाचवण्याची सुद्धा लढाई आहे. आणि भावांनो आणि बहिणींनो, हा समृद्ध महाराष्ट्र, त्याची संस्कृती, परंपरा आणि पुरोगामित्व वाचवण्याची सुद्धा लढाई आहे. मला खात्री आहे की ही लढाई आपण सगळे एकजुटीनं या ठिकाणी करणार आहोत. आज JNU मध्ये एक जबरदस्त विजय आपल्या युवक आघाडीचा, विद्यार्थी आघाडीचा झाला, त्याची नोंद ही आम्हाला उत्साहवर्धक आहे. JNU मधून आपले इथे शिक्षक आलेत आणि ते आपले भूमिपुत्र आहेत, मिलिंदजी आव्हाड, त्यांनी काही आव्हान आपल्याला सांगितले. परंतु मित्रांनो, ज्यावेळी सूर्य उगतो त्यावेळी तो एकदम उगत नाही. अशीच थोडीशी सूर्याची लाल तिरीप थोडीशी कुठेतरी उगवते क्षितिजावर आणि बघता बघता सगळा प्रदेश उजळून निघणारा सूर्य हा आपोआप उगवतो, वर येतो आणि सगळ्यांना प्रकाशित करतो. जे JNU मध्ये झालं ती दिशा आहे की हा देश कुठे जाईल, कोणत्या दिशेनं जाईल. मला खात्री आहे की युवकांच्या आपल्या संघटना, विद्यार्थ्यांच्या आपल्या संघटना आपल्या समविचारी ताकदींना एकत्र करतील. वैचारिक पातळीवर विना तडजोड धर्मांधतेच्या विरोधातला लढा, जातीयवादाच्या विरोधातला लढा, संविधान लोकशाही वाचवण्याच्या बाजूचा लढा, शिक्षण आणि रोजगार वाचवण्याच्या बाजूचा लढा आणि त्याचा उल्लेख आपल्या साथी भट्टाचार्य यांनी केला. मनुवादाला गाडण्याचा, महिलांना बरोबर घेण्याचा, समानतेनं पुढे जाण्याचा लढा हा आपण पुढे घेऊन जाण्यासाठी एकत्र येऊया. माझं आपण ऐकलं त्याबद्दल मी आपल्या सर्वांचं धन्यवाद देतो. परत एकदा अवतरण देतो, लढाई सुरू झालेली आहे. युवक, महिला, विद्यार्थी सगळ्यांना बरोबर घेऊन आपण करूया. तुमचा DYFIचा टप्पा काय असेल तो तुम्ही जाहीर करालच, परंतु किसान म्हणून जे आम्ही एकत्र आलो आहे तो पुढचा टप्पा लवकरच आपण करतो आहोत. कर्जमाफीसाठी, हमीभावासाठी, ग्रामीण रोजगारासाठी किसान सभा आणि शेतकरी आम्ही उतरतोय. आमच्यापेक्षा जास्त तरुण असणारे युवक जास्त ताकदीनं त्यांच्या प्रश्नासाठी उतरतील आणि जबरदस्त अशा प्रकारची एकजूट पुढे घेऊन जातील ही अपेक्षा आमच्या तरुणांकडून व्यक्त करतो. आपल्या सर्वांना परत एकदा क्रांतिकारी अभिवादन करतो. धन्यवाद. इन्कलाब जिंदाबाद. लाल सलाम.